नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? कसा चाललाय अभ्यास? I hope सगळ्यांचा अभ्यास जोरात सुरू असेल. मी तुमचं सगळ्यांचं आपलं ह्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो बघा, पेपर जवळ येत आहेत, तर आपल्याला काय आता टेन्शन न घेता आपल्याला काय करायचंय, पोटभर चांगलं जेवण पण करायचंय, झोप पण घ्यायची आणि अभ्यास रिव्हिजन ही चालू ठेवायची. मित्रांनो आता रिव्हिजन करताना काय प्रायोरिटी द्या की कोणते क्वेश्चन्स रिपीटेड येत आहेत त्यांना जास्त फोकस करा. ओके, मग आता आपण maths मध्ये फिक्स थेरम येतात. ओके, थेरम होते थेरम वरती ऑलरेडी आपण दोन लेक्चर घेतलेले आहेत. आता आपलं हे तिसरं लेक्चर आहे थेरम वरती. जर आधीचे दोन लेक्चर बघितले नसतील तर ते बघून घ्या. सर्व जे Theorems येतात ते आपण पूर्ण या ऑनलाईन लेक्चर मध्ये करून घेतोय, जेणेकरून काय तुम्हाला तिथे मार्क्स जायला नको, आउट ऑफ मार्क्स भेटले पाहिजे. तर मित्रांनो आजचा आपण आता तिसरं लेक्चर घेऊया. बघा आज आपण ट्रिग्नोमेट्रीचे दोन थेरम प्रूव्ह करणार आहोत, एक साइन रूल, एक कोसाइन रूल. ओके, ऑलरेडी आपण काय पेअर ऑफ स्ट्रेट लाईनचे थेरम कंप्लीट केलेले आहेत, वेक्टरचे थेरम कंप्लीट केलेले आहेत. आता आपण ट्रिग्नोमेट्रीचे थेरम कंप्लीट करूया. ओके मित्रांनो, तर सुरू करूया. बघा पहिला थेरम आहे मित्रांनो आपला, बघा साइन रूल काय बघा, in triangle A B C, in triangle A B C, A upon sine A, A upon sine A is equal to B upon sine B is equal to C upon sine C. काय मित्रांनो आपल्याला साइन रूल काय करायचं आहे, प्रूव्ह करायचं आहे. ओके, is equal to काय एनी कॉन्स्टंट आर किंवा के, बरोबर आहे. ओके, मग आपल्याला हा थेरम काय करायचा आहे मित्रांनो, प्रूव्ह करायचा आहे. बघा मग आता बघा प्रूफ, बघा ए बी सी आणि एडी काय रे? Perpendicular to side B C. Okay, in triangle A B C, in triangle A B C, A D is perpendicular, A D is perpendicular to side काय रे? B C. Okay, A D काय मित्रांनो? परपेंडिक्युलर आहे साइड बी सी ला. Okay, clear. मग आता काय रे, जे अँगल असतात त्याच्या अपोजिट साइड ती असते, म्हणजे काय सी च्या opposite small C side. Okay, एच्या अपोजिट स्मॉल ए साइड, म्हणजे बी सी काय झाली? ए झाली. बी च्या अपोजिट स्मॉल बी म्हणजे ए सी साइड काय झाली? बी झाली. काय झाली? बी झाली. ओके, लेट लेट काय रे, A B is equal to small C side येत्या या, नंतर A B is equal to small C, B C is equal to small A. Okay, आणि A C is equal to small B. Okay, साइडला डिनोट करून टाकला आपण. ओके, आता काय रे, A D perpendicular to side B C आहे, मग काय इथे साइन थिटा काय येईल मित्रांनो? Sine A. Okay, sine A काय येईल मित्रांनो बघा, देअरफोर देअरफोर बघा इथं जागा आहे का आपल्याकडे बघा, therefore sine A is equal to काय रे, साइन थिटा काय असतो? अपोजिट अपॉन हायपोटेनेस, बरोबर आहे मित्रांनो, अपोजिट अपॉन हायपोटेनेस. अपोजिट काय आपली एडी, ओके, आणि हायपोटेनेस काय, Hypotenuse A C. Okay, A D upon A C. काय केलं आपण सगळ्यात आधी, काय केलं मित्रांनो, दिसतंय सगळ्यांना व्यवस्थित दिसतंय? काय केलं आपण बघा, in triangle A B C सगळ्यात आधी परपेंडिक्युलर टाकला. काय टाकला? परपेंडिक्युलर. मग परपेंडिक्युलर काय रे, हा जो परपेंडिक्युलर आहे, ओके, परपेंडिक्युलरच्या समोर समोरचं काय असतं? Opposite side. Okay, clear. आणि नाही इथं साइन सी येईल, आपण अपोजिट एडी घेतली ना, ओके, एडी घेतली म्हणजे sine C is equal to काय रे, एडी अपॉन एसी. आपण थिटा काय घेतला? सी घेतला. काय घेतला? सी. काय थिटाच्या अपोजिट साइड जी असते ती काय असते? अपोजिट साइड असते, बरोबर आहे, क्लिअर. ही काय झाली? हायपोटेनेस. मग साइन सी काय येईल रे? A D upon A C. तुम्ही कुठलाही घेऊ शकतात, समजा मी साइन सी घेतला तसं तुम्ही साइन ए देखील घेऊ शकतात. ओके, क्लिअर. ओके मित्रांनो, मग साइन ए घेतला तर काय येईल मग डीसी अपॉन एसी येईल, डीसी अपॉन एसी. ओके मित्रांनो, क्लिअर. मग आता काय आपल्याकडे काय, एसी is equal to काय? स्मॉल बी, बरोबर आहे. Therefore sine C is equal to काय येईल रे, एडी अपॉन एसी. काय आपल्याकडे बी, एसी काय बी, बरोबर आहे.
वाटल्यास याला काय वन टू थ्री कुठून टाकलंय ते पण मेन्शन करायचं. फ्रॉम थ्री इथे लिहा फ्रॉम थ्री. एकदम स्टेप बाय स्टेप लिहायचं मित्रांनो, step by step full marks भेटले पाहिजे. ओके, देअरफोर देअरफोर इथं एडी साइड एडी काय येईल रे? बी साइन सी. काय येईल? B sine C. Clear इथपर्यंत? ओके, क्लिअर मित्रांनो? ओके, मग आता बघा आपल्याला काय हा थेरम प्रूव्ह करायचा आहे मित्रांनो, बरोबर आहे. मग next step, in triangle A B C, area of triangle A B C काय असतो रे? In triangle A B C, area of triangle A B C काय रे? एरिया काय असतो मित्रांनो? Half into base into height, बरोबर आहे. Half into base into height. Okay, मग मित्रांनो बघा काय बेस, आता बघा half into base into height. Base काय आपला बीसी आहे. काय बेस काय मित्रांनो? बीसी, बरोबर आहे. काय बीसी. ओके, हाईट काय मित्रांनो? एडी. हाईट काय आपला? एडी, बरोबर आहे. बीसी काय आपल्याकडे? ए. बीसी काय आहे? ए, बरोबर आहे. बीसी काय? ए. मग मी जर सबस्टिट्यूट केलं therefore half half B C, B C काय मित्रांनो आपल्याकडे? ए, आणि एडी काय? बी साइन सी. एडी काय? B sine C. Okay, आला area of triangle A B C. Okay, मग मित्रांनो सिमिलरली बघा आता इथे बघा, जेव्हा अँगल सी आहे तर साइड काय आलं आपल्या? A B. समजा मी कोणी साइन ए घेतला असेल, कोणी साइन ए घेतला असेल, अँगल ए घेतला असेल, कोणी अँगल बी घेतला असेल, तर ते पण आपल्याला मेन्शन करावं लागेल ना. कळालं? मी सी घेतलाय म्हणून सगळे सीच घेतील का? नाही, बरोबर आहे ना. हे अंदाजे घेतला आपण. मग सर्वांचा विचार केला, जेव्हा सी आहे, अँगल सी आहे, तर साइड काय येत आहेत मित्रांनो आपल्या? ए बी येत आहेत, बरोबर आहे. मग जेव्हा अँगल बी असेल तेव्हा साइड काय येतील आपल्या? बी सोडून येतील. जसं इथे सी सोडून ए बी तसं बी सोडून काय येतील मग? सी ए येतील. जेव्हा अँगल ए असेल तेव्हा साइड काय येईल? बी सी, बरोबर आहे. मग हे प्रत्येक वेळेस आपल्याला काय प्रूव्ह करायची गरज नाही, डायरेक्ट लिहून टाकायचं. सिमिलरली काय मित्रांनो, सिमिलरली बघा, सिमिलरली ओके, सिमिलरली हे पूर्ण तिथं पूर्ण लिहायचं. सिमिलरली काय रे? Area of triangle A B C, area of triangle A B C is equal to काय रे? Half A B sine C ना. तर मग काय येईल? ए बी नंतर काय? बी सी, बरोबर आहे. ए बी नंतर काय? B C. मग इथे जर साइड बी सी तर अँगल काय येईल? साइन ए. काय येईल? साइन ए, या साइड सोडून, बरोबर आहे. Similarly area of triangle A B C, side A B झाली, साइड बी सी झाली, काय राहिली आता? साइड सी ए, बरोबर आहे. हाफ सी ए, अँगल काय येईल मित्रांनो? Sine B. Clear? Okay, समजलंय. By using area of triangle A B C काय असतो रे? Half base into height. Clear? इथपर्यंत समजलंय मित्रांनो? एकदम हळूहळू शिकवतोय. ओके, मग मी समजा याला मी चार दिलं, ओके, याला काय दिलं? पाच दिलं. काय दिलं मित्रांनो? पाच. आणि याला काय दिलं? नाही थांबा, चार कशाला दिलं होतं आपण? याला. ओके, याला चार, ओके, नंतर याला पाच आणि याला सहा. मग आता from four five six, from four five and six काय दिसतंय रे आपल्याला? काय दिसतंय? लेफ्ट हँड साइड सेम दिसतंय, area of triangle A B C. जर लेफ्ट हँड साइड इक्वल असेल तर राईट हँड साइड देखील काय असणार आहे? इक्वल असणार आहे. तिघ राईट हँड साइड इक्वल करा. हाफ काय? A B sine C is equal to half B C sine A is equal to half C A sine B. बरोबर आहे मित्रांनो? ओके, काय कॅन्सल होतंय? हाफ हाफ काय होतोय? कॅन्सल होतोय. काय उरलं आपल्याकडे? Therefore therefore A B sine C is equal to B C sine A is equal to C A sine B. येईल मित्रांनो असं? काही डाऊट इथपर्यंत? आता बघा रे, आपल्याला काय मेन जो थेरम आहे बघा, काय? A upon sine A, B upon sine B, C upon sine C, बरोबर आहे. किंवा यालाच काय रे, sine A upon A, sine B upon B, sine C upon C देखील लिहू शकतो, बरोबर आहे. मग आपल्याला काय रे, न्यूमरेटर अपॉन डिनॉमिनेटरच्या टर्म मध्ये आणायचंय. मग काय करायचं मित्रांनो, पूर्ण याला काय divide by A B C करायचं. काय करायचं मित्रांनो? Divide by A B C. Okay, मग काय येईल आपलं? Therefore A B sine C, A B sine C upon A B C is equal to B C sine A is equal to B C sine A upon A B C Is equal to काय रे? C A sine B is equal to C A sine B upon A B C येईल असं. मग काय रे? A B A B cancel, B C B C cancel, C A C A cancel. काय उरलं मग? Therefore sine C upon C is equal to sine A upon A is equal to sine B upon B येईल असं. ओके, मग यालाच काय रे उलट देखील लिहू शकतो, जसं आपल्याला जसं विचारलं होतं तसं, by using dividendo property. Therefore आधी साइन ए साइन ए लिहून घ्या, A upon sine A is equal to B upon sine B is equal to C upon sine C. Hence proved, hence proved. आलं का? ओके मित्रांनो, महत्वाचा थेरम आहे, विचारू शकता आता. हेन्स प्रूव्ड हे लिहायला विसरायचं नाही. ओके, क्लिअर समजलंय सगळ्यांना? बघा मित्रांनो, काय केलं आपण, काय केलं, प्रूव्ह करायचं होतं, ट्रायंगल घेतला, त्याच्यात एडी परपेंडिक्युलर टाकलं. ओके, काय रे अँगलच्या अपोजिट काय ती साइड असते स्मॉल मध्ये, लेट मानून घ्यायची. ए बी, सीच्या समोर स्मॉल सी, बीच्या समोर स्मॉल बी, एच्या समोर स्मॉल ए. ओके, मग काय आपण ट्रायंगल मध्ये साइन थिटा वापरला. काय वापरला? Sine theta. काय असतं? Opposite upon hypotenuse. या ट्रायंगल मध्ये एडी अपॉन एडीसी इथे लिहून टाका वाटल्यास, in triangle A D C, A D C मध्ये वापरलाय ना तो. ओके, क्लिअर समजलंय? ओके, एसी काय स्मॉल बी, त्याच्यावरून एडी काढून घेतला. मग ट्रायंगलचा एरिया काय असतो रे? Half into base into height. Base काय घेतला मी? बीसी. हाईट काय? एडी. ओके, तसं माझं half A B sine C आला, काहींचं half B C sine A. Okay, clear. मग सिमिलरली लिहून घेतलं ते. ओके, त्याच्यावरून काय रे एल एच एस सेम आहे, तर आर एच एस इक्वेट केलं, हाफ हाफ कॅन्सल झालं. आपल्याला जसं थेरम मध्ये ते अपो डिनॉमिनेटरला पाहिजे होतं म्हणून पूर्ण याला एबीसी ने डिवाइड केलं. ही स्टेप लक्षात राहू द्या एवढं आल्यापर्यंत. ओके, इथं तुम्हाला तुम्ही विसरू शकतात म्हणून divide by A B C. Okay मित्रांनो, क्लिअर समजलंय सगळ्यांना? हा झाला तुमचा साइन रूल. इझी आहे, एकदम इझी मित्रांनो, टेन्शन लेना का नाही बाबांनो, टेन्शन लेना का नाही. ओके, आता जसं साइन रूल प्रूव्ह केला तसं आपण काय करूया, कोसाइन रूल प्रूव्ह करूया. समजलंय मित्रांनो? एकदम हळूवार सांगतोय, एकदम हळूवार, जेणेकरून काय रे तुमच्या डोक्यात फिट झालं पाहिजे, जेणेकरून काय तुमच्या डोक्यात काय झालं पाहिजे मित्रांनो, फिट झालं पाहिजे. अशा प्रकारे मी काय करतोय सांगतोय. ओके, जायचं पुढे मित्रांनो, काही डाऊट? घ्यायचं पुढचा क्वेश्चन.
बघा आता कोसाइन रूल आपल्याला काय करायचं आहे, प्रूव्ह करायचं आहे. ओके, मग बघा काय cosine rule, cosine rule prove that, okay, in triangle A B C, in triangle A B C काय रे, A square is equal to B square plus C square minus two B C cos A minus two B C cos of A. Okay, A square is equal to B square plus C square minus two B C cos of A. मित्रांनो हे काय करायचं आपल्याला प्रूव्ह करायचंय. ओके, मग आता बघा इकडे लक्ष द्या. आता जसं ए स्क्वेअर आहे तसं मित्रांनो बाकीचे सर मग बाकीचं इक्वेशन नाही विचारत का, आपल्याला हेच जास्त विचारतात. जसं इथं ए स्क्वेअर आहे तसं B square is equal to देखील विचारू शकतात. ओके, म्हणजेच काय रे, B square is equal to काय, C square plus A square minus two C A काय रे कॉस बी, हे देखील विचारू शकतात, किंवा C square is equal to देखील, पण आपल्याला हेच जास्त करून विचारतात. ओके, क्लिअर, सेम आहे मित्रांनो, काय सेम आहे, जसं एल एच एस इथे ए स्क्वेअर आहे तसं L H S B square. Okay clear. मग आता बघा हे मी काय करून दाखवतो, प्रूव्ह करून दाखवतो. ओके क्लिअर, आपल्याला हे पहिलंच इक्वेशन काय जास्त करून विचारतात. ओके, मग आता बघा मित्रांनो सेम इथं काय रे, जेव्हा याचा प्रूफ असणार, बघा प्रूफ याचं जेव्हा आपण करणार, मग काय रे इथं एक्स आणि वाय ऍक्सिस घ्यायचा, काय घ्यायचा एक्स आणि वाय ऍक्सिस. कोसाइन रूलला काय घ्यायचं मित्रांनो, एक्स आणि Y axis, X axis Y axis. Okay, आणि ओरिजिन पासून काय रे ट्रायंगल ड्रॉ करायचं. ओके, ए बी आणि सी. ए हा ओरिजिन मधून मध्ये, हा बघा बी च्या समोर काय रे स्मॉल बी, अँगल ए च्या समोर small A side, angle C च्या समोर स्मॉल सी साइड, बरोबर आहे मित्रांनो. ओके, ए हा ओरिजिन मध्ये म्हणून याचे पॉइंट काय येणार झिरो कॉमा झिरो. बी चे पॉइंट काय रे लेंथ एक्स ऍक्सिस प्रेझेंट आहे म्हणून काय बी चे पॉइंट काय येणार स्मॉल सी, आणि काय रे वाय ऍक्सिस ऍबसेंट आहे म्हणजे झिरो. बी चे पॉइंट काय येणार स्मॉल सी झिरो. सी चे पॉइंट काय येणार रे, बघा हे डायरेक्ट पाठ करा मित्रांनो. काय जर मी इथं काय रे एक ड्रॉ केला, एक परपे इथं परपेंडिक्युलर ड्रॉ केला तर काय रे, ट्रायंगल वापरून ट्रायंगल वापरून मित्रांनो काय पायथागोरस पायथागोरस नाही प्रॉपर्टी वापरून साइन थिटा आणि कॉस थिटा जर वापरला मित्रांनो तर काय भेटतो बघा. इथं सी ना तर इथं बी, इकडं बी, ओके, आणि इथं काय रे कॉस, पहिला काय असतो कॉस आणि दुसरा काय असतो साइन, असं लक्षात ठेवायचं. इथं सी झालं, इथे बी झालं, म्हणजे इथं कोणी ए येईल, कोणी ए, इथं कोणी ए येईल. ओके, कळालंय मित्रांनो? Okay, clear. इथे काय रे बघा हे कसं येतं ऍक्च्युली. इथं काय, इथं जर मी एक काय केलं, एक लाईन ड्रॉ केली, ओके, याला मी दिलं पॅरलल टू वाय ऍक्सिस आहे म्हणून याला स्मॉल ए. बघा कसं येतं ऍक्च्युली, ते असं येतं बघा, हा वाय झाला, हा एक्स झाला. ओके, मग कॉस थिटा काय असतो बघा, अँगल काय इथं ए, अँगल काय ए, इथं थिटा घेतलाय ना, हा परपेंडिक्युलर आहे, बरोबर आहे, क्लिअर. मग काय रे इथून साइन ए आणि कॉस ए घेतलाय, ओके, साइन ए आणि कॉस ए. काय साइन थिटा काय असतो opposite upon hypotenuse, sine A काय असतो opposite upon hypotenuse. Okay, clear. मग त्याच्यानुसार आपण काय हे हे काढले, पण मग हे तुम्हाला काही लक्षात ठेवायची गरज नाही, हे डायरेक्ट पाठ करा. बघा सी ए ए बी सी, मग साइड काय येईल स्मॉल बी आणि अँगल काय येईल सी झालं बी झालं म्हणजे ए. जर समजा तुमचं इथं बी असेल, इथं बी असेल तर मित्रांनो काय इथं जर बी असेल तर काय येईल इथं काय येईल तुमचा ए बी सी. जर बी असेल तर मित्रांनो इथं ए येईल, तर मग इथं साइड काय येईल small C small C. Okay, जसं मी इथं सी घेतलं तर तो कोणी बी पण घेऊ शकतो, पण जसंच्या तसं पाठ करा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा कष्ट घ्यायची गरज पडणार नाही. समजले पॉइंट कसे आले? ओके, मग आता मित्रांनो काय same in triangle A B C, in triangle A B C let let काय रे ए बी ला काय घेतलंय आपण स्मॉल सी, ए बी ला काय घेतलंय स्मॉल सी, हे स्मॉलच दाखवा. ओके, बी सी ला काय घेतलंय स्मॉल ए, बी सी ला काय घेतलंय स्मॉल ए. ओके, आणि ए सी ला काय घेतलंय स्मॉल बी. क्लिअर इथपर्यंत? ओके, आता मित्रांनो बघा काय रे एल एच एस काय आपला मित्रांनो, L H S, L H S काय मित्रांनो आपला ए स्क्वेअर, काय ए स्क्वेअर आहे ना, काय ए स्क्वेअर. ए साइड ए काय रे बी सी म्हणजेच काय रे B C square. Okay, कसं येईल हे? बाय युजिंग डिस्टन्स फॉर्म्युला, बरोबर आहे. Side B C is equal to काय रे? डिस्टन्स फॉर्म्युला काय आपला? X two minus x one bracket square plus y two minus y one bracket square root मध्ये. पण काय रे, इथे ऑलरेडी बी सी स्क्वेअर आहे, म्हणजे स्क्वेअर रूट कॅन्सल होऊन जाईल, बरोबर आहे. म्हणजेच काय, डिस्टन्स फॉर्म्युलानुसार काय येईल? X two minus x one, x two काय आपला C, C minus B cos A bracket square, C minus B cos A bracket square, बरोबर आहे मित्रांनो. X two minus x one bracket square plus y two minus y one bracket square. Y two काय आपला झिरो, वाय वन काय बी साइन ए, बरोबर आहे. Zero minus B sine A bracket square येईल मित्रांनो असं. मग हा कोणता फॉर्म आहे रे? A minus B bracket square काय असतो? A square minus two A B, A काय रे सी आणि बी काय बी कॉस ए येईल असं, प्लस बी स्क्वेअर, बी काय बी कॉस ए, तर त्याचा स्क्वेअर काय येईल? B square cos square A येईल मित्रांनो असं. आता इथं zero minus B sine A म्हणजे काय उरला? मायनस बी साइन ए, तर मायनस बी साइन एचा स्क्वेअर काय येईल? मायनस बी चा स्क्वेअर बी स्क्वेअर, स्क्वेअर कधी पण पॉझिटिव्ह राहतो आणि साइन एचा स्क्वेअर साइन स्क्वेअर ए येईल मित्रांनो असं. काही डाऊट? ओके. आता काय रे, is equal to C square minus two C B, C B ला काय लिहू शकतो? बी सी, आधी बी येतो ना, बी सी कॉस ए. इथून दोघांमधून काय कॉमन निघेल? साइन बी स्क्वेअर कॉमन निघेल, तर काय राहील इथं? Cos square A plus sine square A, cos square A plus sine square A, बरोबर आहे मित्रांनो. Sine square plus cos square काय असतो आपला? One. Is equal to C square minus two B C cos A plus B square into one. One into B square काय असतो रे? B square. Therefore आधी बी स्क्वेअर आहे ना, देअरफोर बी स्क्वेअरला आधी घ्या, मग plus C square minus two B C cos A. आला का आपला R H S? Is equal to R H S. Therefore इकडे काय होता? एल एच एस होता. Therefore L H S is equal to R H S, hence prove. Okay, clear मित्रांनो? बघा थोडा हा लक्षात ठेवायला अवघड आहे, पण काही नाही, एक दोन वेळेस लिहून काढलं तर होऊन जातं. बघा काय रे, एक्स अँड वाय ऍक्सिस काढायचा, ओरिजिन मधून अँगल ए घ्यायचा. ओके, मग ए चे काय येतील? Zero comma zero. बी काय रे, साइड सी प्रेझेंट आहे, एक्स ऍक्सिस प्रेझेंट आहे म्हणून स्मॉल सी, वाय ऍक्सिस झिरो आहे म्हणून झिरो. सी चे काय रे कसं P B cos A sine A. Okay, काय साइन थिटा आणि कॉस थिटाचा फॉर्म्युला वापरून थिटा काय घेतला इथं ए घेतलाय. ओके, ते काही लक्षात ठेवायची गरज नाही, डायरेक्ट हे आहे साईड लक्षात ठेवा. ओके, मग एल एच एस घेतला, एल एच एस काय ए स्क्वेअर, ए काय B C, side B C square, distance formula वापरला आणि मग पुढे काय केलं मित्रांनो, सॉल्व्ह केला. ओके, अशा प्रकारे हा कोसाइन रूल देखील आपण काय केलाय, प्रूव्ह केलाय. काय केलाय, प्रूव्ह केलाय. अशा प्रकारे हे ट्रिग्नोमेट्रीचे दोन थेरम आपल्याला विचारतात, एक साइन रूल आणि एक कोसाइन रूल. ओके, क्लिअर मित्रांनो? अशा प्रकारे आपण ट्रिग्नोमेट्रीचे दोघं थेरम काय केलेत, प्रूव्ह केलेत. ओके, आता पुढच्या लेक्चरमध्ये, आतापर्यंत आपण maths वन चे थेरम कंप्लीट केले, आता पुढच्या लेक्चरमध्ये आपण maths टू चे थेरम कंप्लीट करूया. ओके, लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा आणि कमेंट तर करायच्याच आहे. ओके, आणि कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून देखील करून ठेवा. Okay, thank you so much.